मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा नाशिक महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाचे आयोजन जाधव संकुल ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते. श्री मधुकर शेठ जाधव यांचा सत्कार गोल क्लब मैदान जॉगर्स क्लब,
आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
जाधव पार्क रहिवासी, जाधव टाउनशिप रहिवासी, आजी आजोबा आश्रम येथे त्यांचा सत्कार करण्यात आला.
आणि काय योगायोग बघा, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आजच त्यांच्या हाताने आरती सुद्धा आहे. खरंच तुम्ही भाग्यवान आहात. खरंच आपल्या आईवडिलांनी केलेलं जे पुण्य आहे ते पुण्य आपल्या पदरी आहे.
या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांमध्ये साजरा होतोय, याचा मनापासून खूप आनंद होतोय. कारण की ही व्यक्ती जी आहे किती मोठी जरी
माजी नगरसेवक सन्मान्य वास्तुविशारद मधुकर शेठ जाधव, आमचे लाडके मामा, यांचा अभिष्टचिंतन सोहळा. आज आमच्या या शेठचा वाढदिवस माझ्या माहितीनुसार 20-25 ठिकाणी तर नक्कीच केक कापून झाला असेल. अतिशय उत्तुंग, निस्वार्थी, सगळ्या भाच्यांवर, जाधव संकुलवर प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व, कधीही स्वतःचा स्वार्थ न बघता समाजासाठी झटणारं हे जाधव कुटुंब, अशा या जाधव कुटुंबाचा आधारवड, सर्व जाधव परिवारातील आधारवड जे मानतात असे सन्मान्य मधुकर शेठ जाधव यांना या जाधव संकुल ग्रुपतर्फे या संपूर्ण जाधव संकुल परिसरातील नागरिकांच्या वतीने, आमच्या प्रभाग क्रमांक 26 मधील संपूर्ण नागरिकांच्या वतीने, महिला भगिनी, माता भगिनी, मित्रांच्या वतीने मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक लाख लाख शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना एवढंच म्हणेल, शेठ तुमच्या एवढं 74 वर्ष आम्ही जगलो तरी आम्हाला खूप आनंद होईल. शेठचा दिनक्रम मला माहिती आहे. सकाळी 6 वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर शेठ रोज सकाळी 6 वाजता फिरतात, योगासन करतात. म्हणून आजही शेठ 74व्या वर्षी अतिशय ठणठणीत आहे. यासाठी सर्वांनी विशेष एकदा टाळ्या वाजवा.
आपण राहू का नाही राहू आपल्याला माहित नाही, पण शेठ 100% 100वा अभिष्ट चिंतन सोहळा आपण याच ठिकाणी जाधव संकुलमध्ये नक्कीच करू. 100वा अभिष्ट चिंतन सोहळा आपण जाधव संकुलमध्ये नक्कीच करू. शेठ, आपण केलेलं गोरगरिबांना केलेलं सहकार्य भगवान परमेश्वर श्री संत सावता माळी महाराज, आई तुळजाभवानी कधीच विसरणार नाही आणि गोरगरिबांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे होते, आहे आणि राहतील. मी आमच्या संपूर्ण माळी समाज असेल, आमचा खानदेश फाउंडेशन परिवार असेल, संपूर्ण हे जाधव संकुल परिवार असेल, आमचा अशोका कल्पतरू युवक मित्रमंडळ असेल, यांच्या वतीने आपणास मनापासून या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बजरंगनगर सप्त्याहात काल्याच्या कीर्तनाप्रसंगी हबप भारत महाराज तसेच संजय महाराज साठे यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर लक्ष्मण टाउनशिप येथे सुरू असलेल्या शिवमहापुराण कथा समारंभाप्रसंगी हबप सोपान महाराज रावळगावकर यांनी त्यांचा सत्कार केला. श्री मधुकर शेठ जाधव यांना बंधू नंदुशेठ जाधव तसेच निलेश मधुकर जाधव, गौरव नंदुशेठ जाधव, रोहित नंदुशेठ जाधव, तर श्री बालाजी कंस्ट्रक्शनचे संचालक भगवान गायकवाड, रवींद्र मगर, समाधान गायकवाड, किशोर सोनवणे, संजय कुमावत, भिकाजी सोनवणे यांनीही शुभेच्छा दिल्या. तर थोरात हार्डवेअर अँड पेटचे संचालक हरीश थोरात, शिरीष थोरात, ओमकार थोरात यांनीही शुभेच्छा दिल्या. थोरात कंस्ट्रक्शनच्या वतीने भाऊलाल थोरात, अजय थोरात, नरेंद्र थोरात, प्रथमेश पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. श्री कंस्ट्रक्शनचे गजानन शिंदे, दीपक शिंदे, चेतन शिंदे, सौरभ शिंदे, अभिषेक शिंदे, तर साई इलेक्ट्रिकलचे संचालक आबा जाधव, सागर जाधव, राजू जाधव तसेच सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, अंकित वाघचौरे, गौतम खंडागळे, गणेश सूर्यवंशी, अनिल माळी, लखन कुमावत, मदन गायकवाड, कल्पेश भोसले, स्वप्नील यादव, किरण काटे, गौरव सोनवणे, भारत गायकवाड, मच्छिंद्र माळी, गौरव गायकवाड, विलास गावडे, मधुकर साळवे, जगन्नाथ निगळ, दीपक आमले, भास्कर पाटील, योगेश गायकवाड, बबलू जगताप आदींनी शुभेच्छा दिल्या. श्री मधुकर शेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. त्यांना त्यांच्या हजारो चाहत्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.